नमस्कार माझ्या भाऊ बहिणींनो, आता पितृ पंधरवाडा चालू आहे आणि प्रत्येकच जण आपापल्या परीनं पितरांची सेवा करतो. अशाच आज कॉलनीतल्या बाया गाईला नैवेद्य घेऊन चालल्या आणि मध्येच बोलणं झालं आणि त्या म्हणाल्या की ताई, मग पितृ पंधरवाडा सुरू आहे, एक दिवस तरी गाईला नैवेद्य घालायला पाहिजे. मला आश्चर्य वाटलं, फक्त एकच दिवस. बघा, आपली आई होती, आजी होती, वर्षभर गाईला नैवेद्य द्यायची, अग्नीला घास द्यायची, कुत्र्याला पोळी घालायची, चिडीमुंगीला घालायची आणि हे केल्यानं पितृदोष कमी होतात, तीव्रता कमी होते. की जसं आपण पहिली पोळी करून ती तूप लावून गाईला घालायची, दुसरी देवाचा नैवेद्य करायचा, अग्नीला तूप लावून जाळायचं आणि देवाचा नैवेद्य करायचा आणि चिडीमुंगीला धान्य घालायचं. चिडीमुंगीला धान्य म्हणजे आपली आई आजी साखर वगैरे घालत होती ना, तसं. तर मग आपण तांदूळाची चुरी घ्यायची, त्याला हळद लावायचं आणि साखर लावून वाळवत घालून जेव्हा आपण पूजा करतो तेव्हा तुळशीपाशी किंवा एखाद्या कान्याकोपऱ्यात झाडं असतील तिथं टाकायचा. त्याचा अर्थ असा होतो की परमेश्वराच्या नजरेत प्रत्येक जीव मोलाचा आहे आणि जेवढे पक्षी ते खातील तेवढे लोक आपल्या जागी जेवले असा त्याचा अर्थ होतो. आणि पितृदोष का लागतात, तर एखाद्याचा जळून मृत्यू झालेला असतो, एखाद्यानं फाशी घेतलेली असते, एखाद्यानं वेगळ्या पद्धतीनं सुसाईड केलेलं असतं, पुरात वाहून गेलेला असतो किंवा एखाद्याला आपल्या घरी खूप त्रास झालेला असतो, कोणाची आपल्या घरात कोण प्रॉपर्टी हडपलेली असते, असे अनेक घरात दुसऱ्याची प्रॉपर्टी हडपलेली असते, कोणाचा अन्ना वाचून तडफडून मृत्यू झालेला असतो. तर त्यासाठी हे 4-5 उपाय डेली करा, वर्षभर करा. म्हणजे प्रत्येकाचीच ऐकत नाही की बा नारायण नागबली करीन, कोण्या पुरुषांना आवडते, कोणाच्या घरी नाही आवडत, कोण्या स्त्रीला आवडते, अनेक अडचणी असतात, वेळ नसतो मोठ्या सिटीत. तर त्यामुळे तुम्ही हे पंचमाहात्म्य केलं म्हणजे गाईला नैवेद्य, देवाला नैवेद्य, देवाला तर ठेवतोच आपण, गाईला नैवेद्य, देवाला नैवेद्य, कुत्र्याचा शेवटची पोळी स्पेशल कुत्र्याची, चिडीमुंगीला धान्य, तर तुम्हाला तुमचे पितृदोष खूप कमी म्हणजे नसल्यासारखेच राहतील. कारण घराची प्रगती ही कुलदैवतीचा दोष आणि पितृदोष या दोनवरच अवलंबून असते. त्यामुळे हे कुलस्त्रीने दररोज करायला पाहिजे. त्यामुळे पितृदोष अजिबात राहणार नाही. आपण काय करतो, जेव्हा पितृदोष असतात, बऱ्याच लेडीज अशा करतात की वर्षभर काहीच लक्ष देत नाही, तर मग या ज्योतिषाकडे जा, त्या ज्योतिषाकडे जा, यानं सांगितलं ते कर, त्यानं सांगितलं ते कर. पण हे तुम्ही साधे सोपे उपाय करून बघा आणि नंतर बघा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कॉमेंट जरूर करा.